डॉक्टर अशोक राणा हे इतिहास संशोधक तसेच धर्म संस्कृती अभ्यासक, मूर्ती अभ्यासक आणि चित्रकार आहेत. त्यांनी मराठीचे अध्यापक म्हणून काम केले आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चर्चासत्रांमध्ये शोधनिबंध वाचनातून त्यांनी वेळोवेळी आपला सहभाग नोंदवलेला आहे. शोधनियतकालिकांतून त्यांच्या शोधनिबंधांना प्रसिद्धी मिळाली. आजवर त्यांची सत्याहत्तर पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. विश्वकर्मा पब्लिकेशन, प्राजक्त प्रकाशन, जिजाई प्रकाशन, सनया प्रकाशन अशा अनेक प्रकाशन संस्थांकडून त्यांची अनेक पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. अनेक ख्यातनाम विद्यापीठांमध्ये त्यांनी वेळोवेळी व्याख्याने दिलेली आहेत. तसेच तेथील अभ्यासक्रमांमध्ये डॉक्टर अशोक राणा यांचे लेख आणि पुस्तकांचा समावेश केला गेलेला आहे. त्यांचे अनेक दैनिकातून, नियतकालिकांतून सातत्याने लिखाण चालू असते. साप्ताहिक चित्रलेखामधील त्यांच्या असत्याची सत्यकथा व मातृपूजन विश्वभजन या लेखमाला अतिशय वाचकप्रिय ठरल्या. अनेक परिवर्तनशील चळवळींमध्ये डॉक्टर अशोक राणा यांनी आपला सहभाग नोंदवला आहे. आजवरच्या समग्र कार्याबद्दल त्यांना विविध संस्थांचे विविध पुरस्कारही प्राप्त झालेले आहेत. चला तर मित्रांनो, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया मिथक, साहित्य आणि संस्कृतीशी निगडीत एखाद्या विषयाबद्दल. मित्रांनो, व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार मित्रांनो, आपण यापूर्वी दास विश्राम धाम या ग्रंथाचा उल्लेख केला होता. हा समर्थाच्या शिष्याचा शिष्याचा शिष्य म्हणजे असं लांबलचक नातं होतं. पण आज कीर्तनकारावर जो प्रभाव आहे, प्रवचनकारावर आहे, लेखकांवर आहे, नाटककारांवर आहे, चित्रपट करणाऱ्यांवर रामदास आणि शिवाजी महाराजांच्या संबंधाचा जो प्रभाव आहे तो दास विश्राम धाम या ग्रंथाचा आहे. आणि आत्माराम एक्केहाळीकर हा त्याचा लेखक आहे. आता हा एक्केहाळी गाव कुठे आहे आपण थोडक्यात पाहू. तर ह्या एक्केहाळी गाव कर्नाटकात, या पुस्तकात उल्लेख आहे, तो पाहूया आपण की हा तर हे गाव कर्नाटकात आहे आणि याचा लेखक जो आहे त्याचा आत्माराम एवढाच उल्लेख येतो. तर कर्नाटकातल्या एक्केहाळी एवढाच उल्लेख आहे. तर हा रामदासी मठामध्ये या ग्रंथाच्या दोन प्रती आहे आणि त्यावरून मग अनेक प्रती तयार करण्यात आल्या. यामध्ये रामदासांचं आणि तुकारामांचं काय नातं आहे? तुकाराम महाराजांचा जन्म सोळाशे आठ मधला आहे, रामदासांचा जन्म सुद्धा सोळाशे आठ मधलाच आहे. दोघे एकाच वर्षी जन्मले. तुकाराम महाराज अठ्ठेचाळीस वर्ष जगले तर रामदास स्वामी सत्तर वर्ष जगले, जास्त काळ जगले. आणि तुकारामानंतर वीस बावीस वर्ष ते जिवंत होते. म्हणजे त्यांच्या समोरच राज्याभिषेक सोहळा वगैरे अं, त्यांनी ऐकला होता, प्रत्यक्ष तर हजर नव्हते, पण पुढे त्याचं श्रेय देण्यात आलं अं, रामदास स्वामींना, पण ते सिद्ध झालं नाही हे आपण मागच्या भागात पाहिलं. तर या ठिकाणी हा जो एक्केहाळीकर आहे तर याच्या ह्या ग्रंथामध्ये सोळा हजार तीनशे दोन एवढ्या ओव्या आहेत. आणि त्याच्या त्यांनी अकराशे व त्याचा शिष्यरंक यांची पदं सुद्धा स्वतः लेखकाची अकराशे पदं आहेत. आणि एकोणीसशे तेवीस साली या ग्रंथाचा शेवटला भाग म्हणजे चौथा खंड प्रकाशित झाला. तर अशा तऱ्हेची माहिती या ठिकाणी आली आहे. रामदास आणि रामदासी ग्रंथमालेच्या सातव्या भागात या ग्रंथाचा पहिला खंड इसवी सन एकोणीसशे बारा मध्ये प्रकाशित करण्यात आला आणि चौथा खंड अकरा वर्षांनी म्हणजे एकोणीसशे तेवीस मध्ये. अशा तऱ्हेने चार खंड झाले. सगळ्यात मोठा हा ग्रंथ आहे. तर या ग्रंथामध्ये एक गंमत सांगितली आहे त्यांनी की जेव्हा तुकाराम महाराजांचा जन्म झाला तेव्हा रामदास स्वामी त्यांच्याकडे गेले आणि त्यांनी त्यांचं कानात नाव टाकलं तुकाराम. तुकाराम हे नाव जे आहे हे रामदास स्वामींनी त्यांच्या कानात जाऊन सांगितलं. अशा प्रकारची कथा यात आहे. आता मी यापूर्वी सांगितलं की सोळाशे आठ मध्ये तुकारामांचा जन्म झाला, त्याच वर्षी रामदासांचा झाला. मग लहानसं बाळ ज्याला हालता येत नाही, चालता येत नाही, बोलता येत नाही, ते तुकारामांकडे जाईल कसं, हा विचार सुद्धा आत्माराम एके एकेहाळीकरांनी केला नाही. आणि मग त्यांनी अं तुकारामाचं बारसं केलं असं म्हटलंय. तो असं म्हणतो, तुकोबा तुकोबा तुका तुकोबा तुक्कप्पा वाणी, बहात होते अभिमान जनी, सांगोली विठ्ठला रामदासांनी तुकाराम नाम ठेवले. तुकाराम हे नाम हे रामदासांनी ठेवले. इतकं खोटं बोलू शकतात लोक. म्हणजे एखाद्या संप्रदायाचा प्रमुख आहे किंवा त्याचा कोणी समर्थक आहे, तो किती खोटं बोलू शकतो. म्हणजे हा थापा मारण्याचा प्रकार अत्युच्च कोटीचा आहे. म्हणजे लहानसं बाळ जाऊन नाव ठेवेल, तुकी की तुकला रामा म्हणून तुकाराम पडेले नामाभिधान, रामाची तुकातून जशी दिसे भिन्न, तुकाराम नाम आहे तू. अशा तऱ्हेने रामदासांनी नाव ठेवलं. नित्य रात्रकाळी देवापुढे केले दासांनी कीर्तन गवंड, तुकाराम तो सद्भक्त निधडे दिवसा कीर्तन करीत असे. म्हणजे रात्री देवापुढे कीर्तन रामदास स्वामी करत आणि दिवसा तुकाराम महाराज करत असत. अशा तऱ्हेने दोघांचा संबंध या ठिकाणी त्यांनी सांगितला आहे. म्हणजे काल विपर्यास वगैरे आता आपण विचार करतो की काळाचा विचार म्हणजे विसंगत विचार, त्याला काल विपर्यास म्हणतो. दोन काळामध्ये असलेला फरक याचा विचार इतिहासकार करतात, पण तो आत्माराम पंत करत नाही. आणि तो पुढे असं म्हणतो की रामदासां संत तुकारामांनी रामदासांना गुरु मानलं होतं असं टोकाचं विधान तो करतो. तर त्यात एकोणतीसा एकोणचाळीसाव्या अध्यायात तो लिहितो, तुकोबा वाणी सद्गुण सगुण भक्त लाडका देवाचा धीर विरक्त, तयासी एकदा पंढरीनाथ प्रेमादरे बोलीच. प्रेमाणी आणि आदरी आदराणी पंढरीनाथ म्हणजे विठोबानी सांगितलं की तू रामदासाचं शिष्यत्व पत्कर. सख्यारे तुझे निष्टंक भजने जालो बहुपरी संतुष्ट मान, आता एकांती सुशीळ मने जप करी राम तारक. आता झालं, विठोबा विठोबा करू नको, रामाचं नाव घे, ते तारक आहे. रामदास हे नाव आहे हे नारायण ठोसर नावाच्या एका व्यक्तीचं आहे. त्याचं मूळ नाव रामदास ठोसर. म्हणजे आजच्या जालना जिल्ह्यामध्ये जाम नावाचं गाव आहे, ते त्यांचं जन्मगाव. पुढे मग त्या परिसरात गेले सातारा जिल्ह्यात आणि चाफळला त्यांना राहायला जागा मिळाली परळीच्या किल्ल्यावर. चाफळला गेले, मग परळीचा किल्ला म्हणजे आता त्याला सज्जनगड म्हणतो आपण. पण नंतर त्यांना सनदा मिळाल्याचा उल्लेख आहे आपल्या संभाजी महाराजांनी दिलेल्या. तर हा पुढे असं म्हणतो की विठोबांनी सांगितलं, सारा सार तो प्रसिद्ध मंत्र, जयास प्रणवाचा नगे धीर. म्हणजे राम म्हटलं की तुम्हाला ओंकाराची गरज नाही, न्यास कवचाचा नको आधार, मोक्षपद फळ आहे. म्हणजे असे तर न्यास वगैरे मंत्राच्या पद्धतीत काही तांत्रिक सूचना आहे, त्याला न्यास म्हणतात. तर नारायण सूर्याजी ठोसर हे रामदासांचं नाव होतं. आता विठ्ठलेशाचा देखोनी आदर, विठोबाचा आदर राखून नमोन तुकयाने जोडी कर, म्हणजे त्यांनी आपले दोन्ही हात जोडले आणि रामदासांना तो म्हणाला, म्हणजे तुकाराम महाराज म्हणाले, अनुग्रह कीजे म्हणे तो मंत्र हासोनी मग वदे जगदात्मा. आणि मग रामदासाकडे मी जाईन अशा प्रकारचं आश्वासन विठोबाला त्यांनी दिलं. गड्यारे आम्हा देव म्हणती उपदेश क्रम नसे आमच्या हाती, म्हणजे आम्हाला लोक देव म्हणतात पण आम्ही उपदेश करू शकत नाही असं विठोबा म्हणतो. विनोन सत्पुरुषा घे करुण प्राप्ती ही दयाळा मातेकडे ना, म्हणजे मला ते कळत नाही हे दयाळा, की तू त्या रामदासाकडे जा. आणि अभंग कळवीचा अर्थ होईला तुका म्हणे कोणाचा पांगिला नकोबा विठ्ठला आणि तुझी. मग त्यांनी शपथ घेतली की आता तू काही बोलू नको. अरे भोळा तू ऐक सुलभ मात, श्रीरामजीचा पूर्ण सद्भक्त विरक्त ज्ञानी दास समर्थ, ओळख पूर्वीचा आहे तू, तुला तर माहित आहे की अशा तऱ्हेचा रामाचा एक दास आहे, तर त्याला तू गुरु कर, असं पुन्हा त्यांनी एक वाक्य पुन्हा वापरलंय. सत्याऐंशी ही ओवी आहे. का गुरु नव्हे दाविता स्वहित आणि वाणी तो धरिला स्वपंथ, ब्रह्मविद ब्राह्मण दास समर्थ, गुरुपणा योग्य सहजाची. तुझा गुरु तो शोभतो, असं विठोबाच्या तोंडी हे वाक्य आत्माराम एक्के एक्के हाळीकरांनी घातलंय. पुढे मग रामदास आणि तुकाराम यांच्यातला संघर्ष सुद्धा त्यांनी वर्णिला आहे. तर तुकारामांच्या शिष्याविषयी तो असं पुढे लिहितो, बोलोनी या रीती सौभाग्यवाणी, चौकडे टाकिले हार तोडोनी, तुकारामाचे श्रोते निर्धनी, तेही तिकडे न लक्षिती. ते गरीब लोक होते त्याचे जे शिष्य आहेत, आणि त्याला काही कळत नव्हतं, तुकारामांनाही कळत नव्हतं, ते काहीतरी बरळत होते आणि मग त्यांना अटक झाली वगैरे वगैरे. फार मोठं अतिशय विकृत असं वर्णन तुकारामांचं दास विश्राम धाममध्ये केलंय. आणि मग रामदास आणि तुकाराम यामध्ये कोण मोठा आहे, तर तुका रामदास कसे मोठे आहेत, तर यावर त्यांनी असं एक कथा रचली. तर ब्याण्णव्या कांडात ती कथा आहे. त्यात रामदासाची थोरवी गाण्याकरता त्यांनी ओव्या लिहिल्या. वाणीत यापरी रामनाम प्रौढी, परमार्थ सौख्याचा उभवून गुढी, रामदास राहिले सज्जनगडी कथा पुढारी अवधारा. म्हणजे सज्जनगडावर रामदास कसे केले वगैरे वगैरे. मग त्यात कोण कोण आले, जे त्या काळात जन्मले नव्हते तेही आले आणि त्यांच्या भेटीगाठी झाल्या. फार विचित्र वर्णन त्यात आहे. आणि तुकारामांना जे नाव ठेवलं त्याबद्दल पुन्हा उल्लेख त्यांनी केलाय. श्रोतेंनो, त्या एवढी भीड का म्हणाला, सायवनी विठ्ठल कळविले निजाम निजात्म ज्ञान प्रांजळ सानकुळ दास त्या असे सदा पुढे म्हणतात. तुकयाची ठेविले तुकाराम नाव, तारक मंत्राची ओपिले विभव. हे तुकारामांचं नाव आहे रामदासांनी ठेवलं, हे वारंवार सांगतो. वामन पंडित त्यावेळेस होता असाही उल्लेख या ठिकाणी करतो. वामन पंडित नंतरच्या काळातला आहे. अं, अशा तऱ्हेने खूप गोष्टी फार विकृत आहे. तर ह्या विकृत गोष्टी आपण स्वतःच वाचाव्यात. त्याचं जी कल्पना ज्याला फॅन्टसी आहे त्यातून एक गोष्ट स्पष्ट झाली की भक्त किती खोटा बोलला तरी ते खरं असतं. आणि एक जे वाक्य आहे रामदासांबद्दलच बोललं जातं, सद्गुरूचा कुठं कधी यावानं वेट, हे जे वाक्य आहे हे आत्मारामाचं. सद्गुरू कितीही दुर्गुणी असला, चरित्रहीन असला तरी त्याला टाळू नये अशा प्रकारचे वाक्य आहे. कारण वेणाबाई आणि अक्काबाई यांच्याबद्दलचे जे काही संदर्भ आहेत ते सगळे या ठिकाणी आहे. तर सतराशे त्र्याण्णव मध्ये हनुमान स्वामीची बखर प्रसिद्ध झाली. तर त्या त्याच्या साहाय्याने अठराशे अठरा मध्ये, मी अठराशे अकरा म्हटलं होतं, अठराशे अठरा मध्ये हनुमान स्वामीच्या आज्ञेवरून बलराम रामराव चिटणीसांनी त्याची आपली आवृत्ती वाढवली. आता अठराशे अकरा अठराशे अठरा मध्ये तर पेशवाईच गेली, त्याच्या आधीची ही गोष्ट आहे. तर त्याच्यामध्ये तुकारामांचं पत्र आलेलं आहे, असा एक संदर्भ यात आला आहे. फार महत्वाचं हे पुस्तक आहे, छोटंसं आहे. तर हे मुळात आपण वाचावं. आणि मग महार माटे म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो उपहासाने, ते श्रीपाद महादेव माटे हे फार मोठे विचारक होते. पण त्यांनी इंग्रजी आणि मराठी दोन विषय ते शिकवत असत. तर संत पंत आणि तंत नावाचं पुस्तक त्यांनी लिहिलं, त्यामध्ये परशुराम चरित्र लिहिलं, गीता तत्वविमर्श नावाचा ग्रंथ आहे, रामदासाचे प्रपंच विज्ञान. त्यात रामदासांचं मोठेपण त्यात सांगितलं आणि तुकारामांना कमी लेखलं आहे. त्यात ते असं म्हणतात, अशाच एका वैराग्याच्या वेळेला शिवाजीने तुकारामाला लिहिले की मला आपण शिष्य करून घ्यावे. शिवाजी महाराजांनी तुकारामाला लिहिलं की मला शिष्य करून घ्या. शिवाजी हा त्यावेळी प्रत्यक्ष राजा झाला नव्हता हे खरे, पण राजा ही किताबत शहाजीकडून त्याच्याकडे सहजच आली होती आणि त्याची कर्तबगारी महाराष्ट्रात झळकू लागली होती. तुकाराम बाबांच्या कसोटीची वेळ होती. नेहमीच्या थाटाच्या एखाद्या कानफुक्या गुरुने हे घरी चालत असलेले गिराईक हातचे सोडले नसते, पण तुकारामाचे शिवाजीला रामदासाकडे पाठवले हे मात्र खरे आहे. म्हणजे रामदासाकडे शिवाजी महाराजांना पाठवलं तुकारामांनी, अशी एक विकृत कथा. श्रीमा माटे फार मोठं नाव आहे. अस्पृश्यता निर्मूलनासाठी त्यांनी केलेले प्रयत्न किंवा सुधारक विचार मांडण्याचे प्रयत्न हे फार महत्वाचे आहेत. पण अशाही माणसाने रामदासांचा जो काही संबंध आहे शिवाजी महाराजांचा तो सिद्ध करण्याचा अनैतिहासिक प्रयत्न केला. अशा तऱ्हेची भेट झाल्याचा कोणताही उल्लेख नाही असं अनेक शिवचरित्रकार म्हणतात. तर आपण हे समजून घेण्याकरता हा जो घोळ आहे दास विश्राम धामकरापासून तर श्रीपाद महादेव माटेपर्यंत हे सगळे चितपावन ब्राह्मण होते, हे आपण लक्षात घ्या. आपले जे रामदास स्वामी ते चितपावन होते, ते देशस्थ ब्राह्मण होते, पण त्यांना गुरुत्वपदी बसून त्यांचं मोठेपण दाखवण्याचा खटाटोप जो गेला गेल्या साधारणतः शंभर दीडशे वर्षात झाला, त्याचा थोडक्यात आढावा या पुस्तकात घेतलाय. आपण हे आपण पुस्तक वाचलं पाहिजे एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.